आजचो मटाण साकटाचो वार आणि मी कुयरी साकटतय आहे. सकाळच फणसाच्या झाडाखाली गेलोय आणि आपले लपवलेले कुयरे बघितले तर चांगले झाले होते, म्हणून सगळ्या कुयऱ्या काढलंय आणि घराशी घेऊन निघालोय. मस्तपैकी गोलीम टाकून ह्याची भाजी होय. घराशी आलोय आणि त्याचो पहिलो आधी चीक काढून घेतलंय. राहिलेलो चीक हाताक आणि कोयतीक लागात म्हणून त्यात तेल पण लावून घेतलंय आणि कोयरी वाटली पूर्ण तासून त्याची कापा काढून घेतलंय. लहान मोठी कापलंय पण कशी तरी कापलंय. त्याच्यात पाणी, मीठ आणि चीक सुटूक पाहिजे म्हणून थोडासा तेल पण टाकलंय आणि चुलीवर चांगली शिजशी ठेवलंय. पटकन शिजूक पाहिजे म्हणून खाली मोठी आग आणि वरना झाकण ठेवून दिलंय आणि जशी ती शिजली तसं त्याचं पाणी काढून घेतलंय आणि ती आईकडे नेऊन दिलंय. कुयरी जरा मोठीच होती म्हणून त्यातली आतली पाव काढून बाकीचो भाग चेचून घेतले. चेचून झालो तसो त्याच्यात मसालो, हळद आणि गरम मसाला टाकून घेतलंय. मिक्स करून झाला तसा तेलात मोहरी, मिरची, कढीपत्तो आणि लसूण टाकून झालो तसं त्याच्यात कांदो आणि गोलीम पण टाकून घेतले. थोडंसं मसाला टाकून त्याच्यात भाजी टाकून घेतले. त्याच्यात चवीपुरता थोडासा मीठ, खोबरा आणि कोथिंबीर आणि वाफेवर शिजवले. झाली भाजी.